राजेंद्र हरी घाडगे, भारतीय मौसम कार्यालय कोल्हापूर इथून बोलतोय. सध्या उष्णता प्रचंड वाढलेली आहे. तर आपल्या कोल्हापूरचं टेम्परेचर एप्रिल महिन्यामध्ये तीस एप्रिलला चाळीस डिग्री सेल्सिअस गेलेलं आहे. तेव्हापासून आजपर्यंत एकोणचाळीस, अडोतीस, चाळीसची रेंज आहे. तरी या टेम्परेचरमध्ये सर्वसामान्य लोकांनी दुपारी बारा ते चारपर्यंत बाहेर पडू नये आणि जर समजा काही अत्यावश्यक काम असेल त्यावेळेस बाहेर पडलं तरी योग्य ते प्रिकॉशन घ्यावे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आपली शेताची कामं आहेत ते बारा बारा नंतर बारापर्यंत किंवा चार नंतर करावेत. कारण कसं आहे, कंटिन्यू काम करत राहिलं उन्हात उष्माघाताची शक्यता असते, त्याच्यामुळं हे टाळावं अशी आमची विनंती आहे सर्वांना.
चाळीस तापमान याच्या आधी कधी झालं होतं किंवा किती वेळा झालं?
झालं होतं. दरवर्षी शक्यतो एक दिवस दोन दिवस कोल्हापूर शहरामध्ये चाळीस डिग्री टेम्परेचर जातच.
कमीत कमी किती असतं आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत आहे आत्ता?
चाळीसच आहे जास्तीत जास्त. कमीत कमी काय मग ते सदोतीस अडतीसची रेंज आहेच उन्हाळ्यामध्ये, मार्चपासून मेपर्यंत.
लोकांनी अजून काय काळजी घ्यायला पाहिजे?
काय आता हे बाकीच्या काही थंड ह्याचा पेयाचा वापर करावा, लिंबू सरबत किंवा हे असं वापर करावा
ठीक आहे, धन्यवाद.
त्या त्यावेळेस.